20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेबाचा महाराष्ट्राच्या भूमीवर मृत्यू झाला आणि त्याच्या त्यावेळी जिवंत असलेल्या तिन्ही मुलांनी स्वतःला बादशाह घोषित करून घेतलं. त्यानंतर त्यातल्या शहा आलमनं आपल्या दोन भावांचा म्हणजे कामबख्श आणि आझमशाह यांचा युद्धात पराभव केला आणि दोघांची हत्या देखील केली. त्यानंतर त्याचा बादशाह व्हायचा मार्ग मोकळा झाला. त्याचा बाप औरंगजेबच मुळात इतका उशिरा वारला होता की ज्यावेळी शहा आलमच्या हातात सत्ता आली त्यावेळी त्याचं वय होतं 64 वर्ष आणि पुढं 5 वर्षांनी म्हणजे 1712 पर्यंत शहा आलम जिवंत राहिला. त्याने स्वतःचं नाव बहादूर शाह असं करून घेतलं आणि बहादूर शाह या नावानं त्यानं दिल्लीवरून 5 वर्षांसाठी राज्य केलं. त्यानंतर जे मागच्या 4 पिढ्यात प्रत्येकानं केलं होतं तेच त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलांनी देखील केलं. त्याच्या मुलांच्यापैकी जहांदर शाह नावाच्या मुलानं अझीमुशान नावाच्या दुसऱ्या मुलाचा म्हणजे स्वतःच्या भावाचा खून केला आणि जहांदर शाह 1712 साली दिल्लीचा बादशाह झाला. जहांदर शाह हा दिल्लीवरून राज्य करणारा अत्यंत क्रूर आणि बिंडोक असा बादशाह होता असं मानलं जातं. क्रूरपणा त्यानं आपल्या आजोबांकडून म्हणजे औरंगजेबाकडून घेतला असेल, पण बिंडोकपणा मात्र त्याचा स्वतःचाच होता. जहांदर शाह बादशाह झाल्यानंतर पुढे काही अशा घडामोडी घडल्या की मराठ्यांना पहिल्यांदा दिल्लीवर स्वारी करण्याची संधी चालून आली आणि मग पुढे काय काय घडलं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. ज्यावेळी औरंगजेब मेला त्यानंतर महाराष्ट्रात ताराराणींच्या हातात सत्ता होती. त्यानंतर संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज हे औरंगजेबाच्या कैदेतून सुटून परत आले. महाराष्ट्रात छत्रपतींच्या त्यानंतर 2 गाद्या निर्माण झाल्या. त्यापैकी एक झाली साताऱ्यात शाहू महाराजांची, तर दुसरी कोल्हापुरात राजाराम महाराजांचे पुत्र शिवाजी महाराज यांची. अशा या 2 गाद्या महाराष्ट्रात झाल्या. पण सातारच्या शाहू महाराजांच्याकडे अतिशय कर्तबगार असे balajivishwanath पेशवे असल्यामुळं सातारचं राज्य अतिशय वेगानं वाढत गेलं. मगाशी म्हटल्याप्रमाणे जहांदर शाह 1712 नंतर दिल्लीवर राज्य करत होता. आता जहांदर शहाचा भाऊ अझीमुशान, ज्याची त्यानं हत्या केली होती, त्या भावाचा मुलगा बिहारचा सुभेदार होता आणि त्याच्या मनात आपल्या काकाबद्दल राग होता. त्याच्या पुतण्याची म्हणजे या farrukhsiyarची अशी इच्छा होती की आपण जहांदर शहाची हत्या करावी आणि बादशाही आपल्याकडे घ्यावी. पण बादशाहची हत्या करणं ही काही साधी सोपी गोष्ट नव्हती. त्यासाठी त्याला कुठल्या तरी अतिशय पॉवरफुल माणसाची गरज होती आणि त्याच वेळी त्याला एक मागितला आणि 2 पॉवरफुल माणसं मिळाली. ती 2 माणसं म्हणजे सय्यद बंधू. उत्तर प्रदेशातल्या बारहा या गावचे ते दोघे जण होते, म्हणून त्यांना बारहाचे सय्यद असं म्हणतात. सय्यद ही मुस्लिम समाजातली अतिशय उच्च मानली जाणारी एक जात आहे. सय्यद हे मोहम्मद पैगंबराचेच वंशज मानले जातात, त्यामुळे त्यांना मान देखील होता. सय्यद बंधू म्हणजे सय्यद हसन अली खान आणि सय्यद हुसेन अली खान असे 2 भाऊ होते. या दोघांनी आपण मदत करू असं farrukhsiyarला सांगितलं आणि farrukhsiyarला घेऊन आपलं सैन्य घेऊन ते दिल्लीला गेले.
दिल्लीमध्ये दिल्लीचा बादशाह जहांदर शाह, जो अतिशय क्रूर होता आणि बिंडोक होता असं मी सांगितलं होतं, त्याचं सरकलम करण्यात आलं आणि त्याच्या शरीराचे तुकडे करून फेकून देण्यात आले. दिल्लीचा नवा बादशाह झाला औरंगजेबाचा पंतू आणि अझीमुशानचा मुलगा farrukhsiyar. दिल्लीची गादी मिळाल्यानंतर आता या दोन्ही सय्यद बंधूंना देखील महत्वाची पदं देणं गरजेचं होतं. त्याप्रमाणे farrukhsiyarनं हसन अली खान याला वजीरपद दिलं तर हुसेन अली खान याला सेनापतीपद दिलं. पण हे दोन्ही सय्यद बंधू देखील आपल्या मनानंच कारभार करायला लागले. farrukhsiyarनं सत्ता स्वतःसाठी हिसकावून घेतली होती आणि इथं प्रत्यक्ष राजकारभार तर हे दोन भाऊच करायला लागले होते. ते दोघेही महत्वाकांक्षी होते. त्यामुळे farrukhsiyar या दोन्ही भावांचा काटा काढण्याचा प्रयत्न करू लागला. पण सय्यद बंधू हे तसे सहज बाजूला काढण्यासारखे नव्हते. ते अतिशय हुशार होते. त्यांच्याकडे मनी पॉवर होती, मसल पॉवर होती, माणसं होती. त्यामुळं farrukhsiyarनं मीर जुमला नावाच्या एका माणसाला दिल्लीच्या राजकारणात महत्वाचा असा कारभारी बनवलं आणि सांगितलं की इथून पुढं या मीर जुमलाच्या म्हणण्याप्रमाणेच कारभार झाला पाहिजे. त्यामुळे सय्यद बंधूंचं आणि मीर जुमला या दोघांच्यात एक वाद होऊ लागला. मीर जुमलानं सय्यद बंधूंचा काटा काढायचा देखील प्रयत्न चालू केला. ही गोष्ट सय्यद हसन अली याला समजली. त्यानं आपल्या भावाला म्हणजे सय्यद हुसेन अली, जो मोहिमेवर दक्षिणेकडे होता, त्याला पत्र लिहून सांगितलं की बादशाह आपल्या हत्येची योजना आखत आहे, तू सैन्य घेऊन दिल्लीवर चालून ये. सय्यद हुसेन अलीकडं सैन्य होतं, पण त्याचं सैन्य डिवायडेड होतं. थोडं सैन्य बादशाकडे आणि थोडं त्याच्याकडं. त्यामुळं फक्त एवढंच सैन्य घेऊन दिल्लीला येऊन बादशाला संपवणं थोडंसं अशक्य होतं असं हुसेन अलीला वाटलं. त्यामुळे हुसेन अलीनं आता एक नवीन डाव टाकला. त्यानं एका अशा समुदायाला आपल्याबरोबर घेतलं ज्यांनी मुघलांना कायम विरोध केला होता, औरंगजेबाच्या मरणापर्यंत त्याच्याशी सामना दिला होता. ते लोक म्हणजे मराठे. मराठ्यांचे पेशवे balajivishwanath यांना हुसेन अलीनं सांगितलं की औरंगजेबाच्या काळापासून तुमची दख्खनच्या 6 सुभ्यांची चौथाई आणि सरदेशमुखीची मागणी आहे, ती मागणी मला मान्य आहे, पण ही मागणी आपण दिल्लीच्या बादशाहकडून देखील मंजूर करून घेतली पाहिजे आणि त्याने जर ती मंजूर केली नाही तर आपण बादशाह बदलू, नवीन माणसाला बादशाह बनवू आणि मग त्याच्याकडून मी तुम्हाला दख्खनच्या 6 सुभ्यांची चौथाई आणि सरदेशमुखी मिळवून देतो. मराठे या संधीची वाट बघतच होते. सातारच्या शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथांना या मोहिमेवर जायला सांगितलं. त्याप्रमाणे मराठ्यांची एक फौज, जवळजवळ 20,000ची फौज, balajivishwanath पेशवे, त्यांचे अगदी 19 वर्षांचे पुत्र बाजीराव पेशवे, त्याचबरोबर संताजी भोसले, खंडेराव दाभाडे, रानोजी शिंदे अशा अनेक सरदारांसह पहिल्यांदा दिल्लीच्या रोखानं निघाली. मराठ्यांना दक्षिणेच्या 6 सुभ्यांची चौथाई सरदेशमुखी हवी होतीच, पण त्याशिवाय या मोहिमेचा उद्देश हाही होता की दिल्लीच्या बादशाकडे कैदेत असलेल्या महाराणी येसुबाईंची सुटका करायची होती.
त्यामुळं मराठे दिल्लीला निघून गेले. 16 फेब्रुवारी 1719ला मराठ्यांच्या फौजा आणि सय्यद हुसेन अलीच्या फौजा यांनी संयुक्तपणे दिल्लीमध्ये शंख वाजवत, गाजावाजा करत आणि ढोल बडवत प्रवेश केला. दिल्लीच्या बादशानं आपले महत्वाचे सरदार महाराजा जयसिंग आणि राव मुधोसिंग यांना गावी पाठवून दिलं होतं. मराठ्यांचं सैन्य, त्याचबरोबर सय्यद हुसेन अली यांचं सैन्य दिल्लीच्या लाल किल्ल्याला त्यांनी घेराव घातला. लाल किल्ल्याच्या सर्व बाजूंवर मराठ्यांचं सैन्य उभं होतं. त्यावेळी balajivishwanath, Syed Hussain Ali Khan आणि सय्यद हसन अली खान हे दोघे असे तिघे जण आणि इतर काही महत्वाचे सरदार दिल्लीच्या बादशाकडे गेले. पण यावेळी मराठ्यांच्या सैन्याच्या भीतीने गारठलेला औरंगजेबाचा पणतू farrukhsiyar अक्षरशः त्याच्या जनानखान्यात लपून बसला होता. त्याच्या सैन्यामध्ये मराठ्यांना अडवायची हिंमत नव्हती. त्यामुळे जनानखान्यातून त्याला बाहेर आणण्यासाठी राजा रतनचंद, दीदार खान आणि निजामुल मुल्क हे तिघे जण गेले. त्यांनी घाबरलेल्या त्या farrukhsiyarला मानगुटीला धरून दरबारात फरफटत आणलं. त्याला ज्यावेळी ते आणत होते त्यावेळी जनानखान्यातल्या बायकांनी देखील त्या लोकांच्या बरोबर लढाईची तयारी दाखवली आणि त्या जखमी झाल्या. काही महिलांचा मृत्यू देखील झाला, पण दिल्लीचा बादशाह लढू शकला नाही. अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. तो अतिशय भेदरट आणि हातबल माणूस होता. त्याला दिल्लीच्या दरबारात आणण्यात आलं. तिथं सय्यद हुसेन अलींनी त्याचे दोन्ही डोळे काढले आणि त्याची रवानगी अदबखान्यात करण्यात आली. पुढे सय्यद हुसेन अलींनीच त्याचा खून देखील केला आणि त्याच्या जागी औरंगजेबाचा आणखी एक पणतू असलेला रफीउद्दा रजत नावाच्या 18-19 वर्षाच्या तरुण मुलाची दिल्लीच्या बादशाहपदी नेमणूक करण्यात आली. आणि मराठ्यांना जे वचन सय्यद हुसेन अलीनं दिलं होतं, जो करार केला होता, त्याप्रमाणे दिल्लीच्या बादशाहकडून म्हणजे या नव्या बादशाहकडून मराठ्यांना दक्षिणेचे 6 सुभे देण्याचा करारावर त्याच्या सह्या केल्या. महाराणी येसुबाईंची सुटका देखील झाली. अशा पद्धतीनं मराठ्यांच्या इतिहासातली मराठ्यांची दिल्लीकडे झालेली पहिली मोहीम, ज्यामध्ये मराठ्यांच्या भीतीनं दिल्लीचा बादशाह आपल्या जनानखान्यात बायकांमध्ये जाऊन लपून बसला होता. मराठ्यांनी फक्त दिल्लीवर एक हल्ला केला तर बादशाची ही अशी अवस्था झाली. दिल्लीचा बादशाह तोही औरंगजेब आमच्या घरात म्हणजे महाराष्ट्रात 26 वर्ष ठाण मांडून बसला होता, पण मराठ्यांनी त्याला कधीच दाद दिली नाही आणि त्याला कधीच मराठे घाबरले नाहीत. शेवटपर्यंत लढत राहिले आणि औरंगजेबाला मेलेलं आम्ही आमच्या भूमीत बघितलं. या गोष्टीचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमानच असतो. मराठ्यांची ही कर्तबगारी, मराठ्यांचं हे शौर्य, या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये ऐकायला जरूर आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक मात्र करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.